विरारला सलग 2 दिवस पाऊस पडतोय, गावाला सुद्धा पडतोय बरं का. आमच्या इथे सुद्धा गारठा झाला होता पूर्ण. आणि इथे मी छान अशा थंडगार पावसात मस्त असं बनवायला घेतले. काय बनवायला घेतले ओळखा पाहू. इथे मस्त असं घेतलेलं आहे बनवायला मी रताळ्याचे पौष्टिक सुंदर आणि टेस्टी असे गुलाबजामुन बरं का. हे आता कसं करायचं माहिती आहे, आपले जे रताळे आहेत की नाही ते उकडून घ्यायचे आणि स्मॅशरने मस्तपैकी स्मॅश करायचं आणि त्याच्यात मिल्क पावडर टाकायची. म्हणजे बाइंडिंग झालं की होत आलं की मिल्क पावडर टाकायचं कमी करायचं. म्हणजे जोपर्यंत बाइंडिंग होत नाही तोपर्यंत मिल्क पावडर टाकायची त्याच्यामध्ये, लगेचच होतो बाइंडिंग. आणि सुंदर असं पहिल्यांदाच करायला घेतलं बरं का. मला वाटलं बाबा होते का नाही होते म्हणून म्हटलं बघूया तरी. तर मस्त असं छान सुंदर असं गोल्डन आणि ब्राऊन मध्यम आचेवर शॅलो फ्राय करून म्हणजे ह्याच्यात तेलात तळून घ्यायचे आणि असे सुंदर खमंग गुलाबजामुन आपले रेडी आहेत बघा. कसलं भारी वाटते असं मनस्वीला आणि ह्यांना तर असं कोरडंच आवडायला लागलं. मग नंतर पाक केला होता, जेवढी साखर वाटी घेणार तेवढंच पाणी घ्यायचं आणि मस्त असे गरम गरम टाकायचे, काय सुद्धा फुटत नाही आणि काय नाही. असे उकडलेले रताळे दिले की खात नाही, असं दिलं की बरोबर खायला लागले आणि लय छान आहे म्हणायला लागले. मुलांना असं काहीतरी पोटात पौष्टिक गेलं पाहिजे. तुम्ही सुद्धा करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.